इथे आहे कॅलगरी स्टॅम्पेड. इथून आतमध्ये एंट्री करायची आहे. आता आम्ही कार पार्क करून मग नंतर एंट्री करणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात? मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते Flying with Shilpa's Family या मराठी चॅनलवरती.
आज आम्ही चाललो आहोत कॅलगरीमधील स्टॅम्पेड पार्कमध्ये.
हे सगळेच स्टॅम्पेडला निघाले आहेत.
प्रत्येक वर्षी कॅलगरीमध्ये कंप्लीट दहा दिवस स्टॅम्पेड चालू असते.
जर तुम्ही ऑनलाईन तिकीट घेतले नसेल तर इथे पण येऊन तिकीट घेऊ शकता. इथून एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी.
स्टॅम्पेड पार्कमध्ये एंट्री करताना तिकीट आणि बॅग चेक करतात. जर तुम्हाला फूड कॅरी करायचे असेल तर तुम्ही करू शकता. इथे आतमध्ये पण भरपूर प्रमाणात स्टॉल लागलेले आहेत, पण जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी कमी ऑप्शन आहेत.
हे बघा, इथे एक शो चालू आहे.
Let's make some noise for your riders. What do you think? You guys having a good time? Do you want more? What do you think? You guys like what you see? You guys ready for the
जसे इंडियामध्ये प्रत्येक वर्षी जानेवारी महिन्यामध्ये सोलापूरची गड्डा जत्रा भरते, तसेच कॅलगरीमध्ये प्रत्येक वर्षी जुलै महिन्यामध्ये दहा दिवस स्टॅम्पेड चालू असते. चला मग तुम्ही पण आमच्यासोबत कॅलगरीमधील जत्रा पाहण्यासाठी. कॅनडामधील जत्रा तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. स्टॅम्पेडमधले मिनी डोनट्स खूप फेमस आहेत, नक्की ट्राय करा. इथे भरपूर फूड स्टॉल लागले आहेत. हा जो समोर पिवळ्या कलरचा ट्रक दिसत आहे तो इंडियन फूड ट्रक आहे.
अरे टायगर.
इथे भरपूर सारे गेम आहेत. आम्ही रोडिओ शोचे तिकीट बुक केले आहे. अगोदर आम्ही तो शो बघणार आहोत.
Rodeo show पाहण्यासाठी आलो आहोत. हे बघा, इथे आता रोडिओ शो होणार आहे. आम्ही येऊन बसलो आहोत.
Hello. Hola.
या शोचा मी सेपरेट व्हिडिओ अपलोड करीन, तो नक्की बघा. शो संपला आहे आणि आता आम्ही बाहेर आलो आहोत. कंप्लीट अडीच ते तीन तास हा शो आहे.
इथे वेगवेगळ्या राईड करण्यासाठी इथे तिकीट घ्यावे लागते आपल्याला आतमध्ये आल्यानंतर.
थोडा पाऊस पण पडला आहे. स्टॅम्पेडचे एंट्रीचे तिकीट घ्यावे लागते आणि यामध्ये जे वेगवेगळे शो आहेत त्याचे पण सेपरेट तिकीट घ्यावे लागते. ज्या पण काही आतमध्ये राईड्स आणि गेम्स आहेत त्यासाठी सेपरेट तिकीट घ्यावे लागते. मुलींनी थोड्याफार राईड्स केल्यानंतर आम्ही या डेअरी सेक्शनला आलो आहोत. आतमध्ये गाईचा स्टॅच्यू लावला होता आणि ते लहान मुलांना दूध काढण्यासाठी शिकवत होते. त्यामधून पाणी येत होते.
किती मस्त कलर आहे ना.
The nose and the mouth, because the difference between your finger and a carrot is nothing.
हे आहे ॲग्रिकल्चर सेक्शन. हनी कशा पद्धतीने तयार होते ते सांगत होते.
हे बघा, हे आपल्या इंडियामध्ये अ, मोहरी मोहरीची झाडं कसे असतात तसेच आहे ते, पण याला कनोला म्हणतात. सेम मोहरीसारखं दिसते पण. हे कनोला सीड्स आहेत. सेम आपली मोहरी कशी असते तसे सीड्स आहेत. यापासून ऑइल बनवतात.
ॲनिमलची डिलिव्हरी कशा पद्धतीने करतात ते तिथे एक्सप्लेन करत होते.
Yeah, you should be able to feel it. It's like there's a baby cow in there. What else can you
हे बघा, किती मोठी पिग आहे. ती तीन वर्षाची होती आणि तिचे बेबीज फक्त तीन दिवसाचे होते.
They realized that they could.
twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. Life lessons come one in a dozen. The other eleven.
We'd like to thank you for helping us celebrate our country roots that make the Calgary Stampede truly the greatest outdoor show on earth.
आता आम्ही ही स्काय राईड करण्यासाठी बसलो आहोत.
हे जे तुम्ही बघत आहात इथे एक म्युझिक शो चालू आहे. इथे प्रत्येक दिवशी वेगवेगळे सिंगर येतात. इथून आता आपण टर्न घेणार आहोत.
twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other eleven
माझे हजबंड आणि माझी मोठी मुलगी बसली आहे. जी छोटी आहे ते माझ्यासोबत आहे. हे बी एम ओ सेंटर आहे. आता आपली राईड संपलेली आहे. आपण लँड होणार आहोत. हे बघा किती लाईन आहे या राईडसाठी. आम्ही इथूनच स्टार्ट केलती, नंतर टर्न होऊन नंतर रिटर्न आलो. आता इथं उतरायचं.
या साईडला स्टॅम्पेड फायर वर्क होणार आहे. आम्ही ते पाहण्यासाठी आलो आहोत. थोड्याच वेळात फायर वर्क चालू होईल. हे बघा, फायर वर्क चालू झाले आहे.
करू का?
फायर वर्क संपला. खूप उशीर झाला आहे. आता आम्ही घरी निघालो आहोत. आम्ही आज जे काही शो बघितले आणि स्टॅम्पेड मधला फेमस रोडिओ शो बघितला, त्याचा सेपरेट व्हिडिओ येईल, ते नक्की बघा.
twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening?
कॅनडामधील जत्रा तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. Thank you, bye.
Life lessons come one in a